कुरंदवाड येथील श्री दत्तकनिष्ठ महाविद्यालयात महाविद्यालयीन तरुन तरुण तरुणींनी आपल्या आई वडिलांचं व शिक्षकांचा उपक्षण जलाभिषेक करून त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन व आई वडिलांना भेटवस्तू देऊन एका आगळ्या वेगळ्या पद्धतीनं गुरुपौर्णिमा साजरी केली आई माझा गुरु आई कल्पतरू सौख्याचा सा गुरु आई माझे या साने गुरुजींच्या पंक्तीप्रमाणे आई वडिलांच्या उपकारातून उतराई होण्यासाठी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी केलेला हा अनोखा उपक्रम आहे दत्तकनिष्ठ महाविद्यालय हे पंचक्रोशीमधील एक नावाजलेलं महाविद्यालय दरवर्षी वेगळ्या पद्धतीनं पारंपरिक सण समारंभ साजरे करत असतं त्याचाच एक भाग म्हणून आपल्या विद्यार्थ्यांना अध्यापनाशिवाय संस्काराची शिदोरी देण्यासाठी व महाविद्यालयीन तरुन तरुण तरुणींनी आपल्या आईवडिलांचा मान सन्मान व आदर करावा या उदार हेतूनं महाविद्यालयाने ही कल्पना यशस्वीपणे या राबवली यामध्ये सर्व शिक्षक शिक्षकेतर सेवक माता पालक व पुरुष पालक या सर्वांनी उत्साहाने सहभाग घेतला त्यानंतर झालेल्या औपचारिक कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केली व विद्यार्थ्यांनी आपल्या गुरूंचे म्हणजे शिक्षकांचे भेट देऊन त्यांचे सत्कार केले महाविद्यालय स्तरावरती संस्काराचे धडे दिले जातात आणि तेही पारंपरिक परंपरा जपून हे अतिशय कौतुकास्पद आहे असे गौरवोद्गार प्रतिनिधी श्रीमती सविता कुंठाळे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात बोलताना काढले महाविद्यालयाची तरुणांना संस्काराचे धडे घरात मिळत असतात त्याचबरोबर महाविद्यालयातही ते दिले जातात हे अतिशय कौतुकास्पद आहे असे गौरवोद्गार दुसरे पालक प्रतिनिधी सोसोमन चव्हाण यांनी काढले यावेळी सर्व महाविद्यालयातील सर्व शिक्षकांना शिक्षकांनी महाविद्यालयाचे शालेय समितीचे चेअरमन रावसाहेब पाटील औक्षण करून विशेष करण्यात आला या, या स्वागत व प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्राचार्य अर्जय पाटील यांनी केलं व सूत्रसंचालन एस डी व बी टी शिंदे यांनी केलं तर आभार व्ही एस थोरात यांनी मांडले यावेळी महाविद्यालयातील सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते या कार्यक्रमाला नवभारत शिक्षण मंडळ सांगलेचे कार्याध्यक्ष गणपतराव पाटील संचालक गौतम भाऊ पाटील उपसंचालक बी आर थोरात सर उपसंचालक डी एस माने सर यांचं मार्गदर्शन व शालेय समिती कार्याध्यक्ष ए जी माने गावडे चेअरमन रावसाहेब पाटील मामा श्रीमती विनया घोरपडे व दामोदर सुतार गुरुजी यांचं प्रोत्साहन लाभलं मराठी एस न्यूजसाठी पडसूळ